मित्रांनो, नवीन वर्ष सुरू झाले की या नवीन वर्षात स्वामींचे 9 गुरुवारचे व्रत नक्की करा. तुम्ही जो संकल्प पहिल्या गुरुवारी कराल, तुम्ही जे स्वामींकडे पहिल्या गुरुवारी मागाल ते 9 गुरुवार करताना किंवा 9 गुरुवार पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला नक्की मिळते. श्री स्वामी समर्थांचे भक्त 9 गुरुवारचे व्रत करत असतात. स्वामींचे हे 9 गुरुवारचे व्रत केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात, तसेच जीवनात कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत अशी भाविकांची श्रद्धा आहे. तसेच जीवनात यश मिळवण्यासाठी व कुटुंबात सुख समृद्धी नांदावी यासाठी भाविक गुरुवारचे हे व्रत करतात. हे गुरुवारचे व्रत कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही सुरू करू शकतात. शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते. उद्यापन सुद्धा साध्या सरळ पद्धतीने केले जाते. फक्त स्वामींना नैवेद्य दाखवून गोडधोड नैवेद्य करावा लागतो. पहिल्या गुरुवारी स्वामींना संकल्प बोलून, आपली इच्छा बोलून तुम्ही हे नियमांचे पालन करून पूजा पाठ मांडून आणि कथा वाचून तुम्ही दर गुरुवारी हे व्रत करायचे आहे. आता या गुरुवारची कथा, नियम कोणत्या पद्धती